हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्यासाठी मनापासून आभारी आहे. भरपूर साऱ्या जणींनी कालचा व्हिडिओसुद्धा एन्जॉय केला. हा जो दिवस आहे ना, हा सोमवारचा दिवस आहे. दिवसाची सुरुवात तर रेग्युलर टायमिंगनुसारच झालेली होती. बाकीचं थोडं छोटं मोठं काम केलं आणि आता पडदे काढते. एक म्हणजे सोमवारचा दिवस जो असतो ना, या साईडला कधी कधी लाईट जी असते ती पूर्ण दिवस जाते. कारण हा म्हणजे M I D C area वगैरे जवळपास असल्यामुळं काय असतं ना की सोमवारचं जे काय काम असतं ते ते काम निघलं जातं. मग त्या ह्याच्यामध्ये कधी कधी लाईट पूर्ण दिवस जाते आणि कधी कधी जात पण नाही आहे. आणि तो एक खोटापणा म्हणतात ना की मी असं नियोजन करते की अरे आज सोमवारी आहे, म्हणजे सोमवार आहे, मोबाईल चार्जिंग करून घ्यावे, बाकीचं सगळं करून घ्यावं, मशनी लावून घ्यावे आणि त्या दिवशी काहीच जात नाही. आणि अचानक ज्या दिवशी माहीत नसतं किंवा एवढं असं आपण विचार करत नाही त्या दिवशी मात्र माझ्यासोबत हमखास घडतं. आज पण म्हणलं आता आपल्याला जे काय काम करायचं आहे, अक्षरशः कोष्ट्यांनी एवढ्या जाळ्या घातल्या होत्या. मध्यंतरी मी जे औषध मारलं होतं ना त्याच्यानंतर बराच दिवस मला कोष्टी कुठेही दिसत नव्हते. पण जसं मी म्हटलं की त्यातली अर्धी बॉटल राहिलेली होती, ती जाताना मी तिकडे घेऊन गेलेले होते मुंबईला. आणि जे स्प्रे करून ठेवलेलं होतं तेच आधीमध्ये मारलेलं होतं. प्रॉपर असं फवारणी जी आहे ती केली नसल्यामुळे ना एवढ्या जाळ्या एवढ्या जाळ्या अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. आणि डोक्यामध्ये असं होतं की पुन्हा लाईट जाईल, चला आता सगळं मशनी वगैरे लावून घ्यायच्या. पण पडदे जेव्हा मी काढले आणि पडद्यांची जर अवस्था बघितली तर डोक्यात आलं की नाही, मशीनवरती तर लगेच निघणार नाही आहे, कारण तेवढं घाण दिसत होते पडदे. आता हे बघू शकता, टोटली पडदे असे झाले होते. मी काय केलेलं, बांधून ठेवले होते, त्यामुळे आतल्या साईडला एवढं काही केलेलं नाही ना, तर आतला जो गॅप काढल्यानंतर दिसत होतं ना, भयंकर घाण होते. म्हणून म्हटलं आता हे भिजत घालून ठेवायचं. एक दिवस व्यवस्थित जर भिजत घालून ठेवलं तर कदाचित हे व्यवस्थित निघतील. आता लगेच आज भिजत घातलेलं आहे, आज धुणार नाही. याला जर दुसऱ्या दिवशी मी व्यवस्थित धुतलं तर कदाचित हे चांगले निघतील. अगदी जे आपण म्हणतो ना की जसे नवे कोरे असतात त्या हिशोबानं. मी काय केलेलं की रेग्युलर जे लिक्विड आहे ते लिक्विड, ह्या वेळेला लिक्विड जे आहे ते मला ते आधीचं मिळालं नाही आहे, हे नवीनच वेगळंच काहीतरी आहे, पण हे पण छान आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की एकावर अडून बसू नये, हे चांगलं आहे तर तेच वापरायचं वगैरे, वेगवेगळं ट्राय करावं, आपल्याला कळतं की काय बेस्ट आहे काय.
सगळं भिजत घातलं आणि मी आलेले होते जेवण बनवायला. कारण कसं की रविवारच्या दिवशी दादानं सुट्टी टाकल्यामुळे ते आज जाणार होते. म्हणजे सोमवारच्या दिवशीसुद्धा जर लाईट असेल तर त्यांचं काम सुरू राहतं. त्यामुळे त्या लाईटी वगैरे होत्या, पुढचं नियोजन त्यांचं झालं आणि मग त्यांचं जायचं ठरलं. त्याच्यासाठी मग मी बनवत आहे मुलांच्या डब्यासाठी, दादाच्या डब्यासाठी फ्लावर आणि बटाटा. बटाटा एक अशी गोष्ट आहे ना की ज्याच्यामध्ये काहीही ॲड करा, कुठलीही भाजी ॲड करा किंवा पराठ्यामध्ये वापरा, उकडून बटाटा करा, कच्चा करा, बटाट्याच्या रेसिपी भरपूर साऱ्या होऊन जातात आणि तो कशामध्ये सुद्धा मिक्स केला जातो. माझ्याकडे फ्लावर जो होता तो थोडाच होता, आता समोर दिसत आहे. आता यामध्ये सग चार लोकांची भाजी होत नाही, तर त्याच्यासाठी त्याच्यामध्ये बटाटा किंवा वटाणा अशा ज्या गोष्टी असतात त्या आपण ॲड करून भाजीची क्वांटिटी वाढवून त्यावेळेस आपण निभावून नेतो. तशाच पद्धतीनं मी घेतलेला आहे. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. एक कांदा जो आहे तो कट करून एक टोमॅटो टाकलेला आहे. परवा संक्रांतीच्या वेळेला मला कमेंट होते की हिरवी बांगडी. आता मी जसं तुम्हाला म्हटलेलं की मला कमेंट आल्यापासून मी हातातली हिरवी बांगडी काढत नाही, ठेवलेल्याच आहेत. एक बांगडी का होईना मी काचेची ठेवते. पण झालं असं की वरचेवर वरचेवर माझ्या हातामधल्या बांगड्या ज्या आहेत ना, एक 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 वाढत जातात. कारण सवय नसते, काय नसते आणि पुन्हा मी वापरायला जेव्हा चालू केलं ना तर इकडं हात लाग, तिकडं थडक, असं म्हणतात ना, धांगडधिंगा थोडंसं असतं ना, तसं माझं आहे कामाचं. त्यावेळेला त्यामध्ये फुटत फुटत जेवढ्या होत्या माझ्या साईजच्या तेवढ्या घातल्या आणि वरती जेवढ्या दिसत आहेत ना त्यातली साईज मला येतच नाही आहे. त्या सगळ्या बिन साईजेच्या आहेत. त्या कुठंतरी किट्टोच्या किंवा कोणी अशा आणलेल्या वगैरे ज्या मापामध्ये बसत नाही, त्यामुळे मला त्या एक बांगड्या आणायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला सध्या हातामध्ये एक एक कंडे दिसत आहेत. अन्यथा खूप दिवसापासून मी ठरलेलं होतं की एक हिरवी बांगडी का होईना हातामध्ये ठेवा. परवाचं जे पीठ दळून आणलेलं होतं ना ते पीठ अजूनही होतं. आणि बाजरीच्या पिठाचा एक प्रॉब्लेम आहे की जे जेवढा दिवस राहील तेवढा दिवस ते कडवट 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 व्हायला जातं. म्हणून म्हटलं आज सकाळी चला चपातीपेक्षा ना भाकरी केलेली बरी. ताटामध्येच करत आहे, कारण का सांगते मी, निमी भांडी जी आहे ती वरती आहेत. कारण काय होतं की ज्या दिवशी किट्टो कधी भांडी घासते, योगायोगानं सांगते, किट्टो भांडी घासते त्यावेळेला किट्टो इथं उभारून भांडी घासायला तयार होत नाही, नाही पाय दुखतेत वगैरे. मी निवांत बसून ते तारे वगैरे मोजत भांडी घासायची तिला सवय आहे, त्यामुळे ते तिकडेच होती. असं माझ्या भाकरी झाल्या, त्याच्यानंतर डबे वगैरे भरून दिले. आता घरामधलं जेवढं काय मी शोचं आयटम वगैरे काढलेलं होतं ना ते सगळं क्लिनिंगला नेणार आहे वरती. कोष्ट्यानी ना हे झाडंसुद्धा सोडलेली नव्हती, ह्या झाडांवरती सुद्धा वेडा वेडा घातलेला. आणि जाळी एक असा प्रकार आहे ना, दिसते डोळ्याला, पण कधी कधी आपण झाडू मारताना आहे ना, जर रेग्युलर आपण एक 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 झाडू मारत गेलो तर होतं, पण ज्या वेळेला जास्त प्रमाणात होतं किंवा भरपूर सारे कोष्टी आणि त्याची पिल्ली होतात ना, त्यावेळेला मात्र कंट्रोलच्या बाहेर जातं. अशा वेळेला ना एकदा झाडू घ्यावा आणि टोटली एक दिवस आपल्याला काम कर लागेना पण ते क्लीन करावं. कारण पूर्वीचे लोकं म्हणतात बघा, ज्या घरामध्ये जाळी जळमाटं वगैरे जास्त दिसतात तिथे निगेटिव्हिटी जास्त प्रमाणात असते.
आणि आता बघा, आपलं कितीही रुटीन कसंही असू दे, आपल्याला काही दिवसानंतर एक ठराविक वेळ हा आपल्यासाठी द्यावा लागतो. आता सगळ्या जर शोच्या ह्याचं बघायचं गेलं तर खूप बेकार अवस्था होती. हे बघा, याच्यामध्ये मी वरचेवर वरचेवर व्हॅक्यूम करते. सगळं कधी काढायचं ते काम वाढणार, त्यामुळे मी काय करते की छोटा हँड व्हॅक्यूम आहे ना, त्याने ओढून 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 घेते. पण ते किती दिवस घेणार, म्हणून म्हटलं टोटली आता हे क्लीन करण्याची वेळ आलेली आहे. कारण आणल्यापासून नाही भांडी घासण्यात आलेले आहेत ना वरचं जे आर्टिफिशियल प्लांट आहे तो क्लीन करण्यात आलेला आहे. आज याला पण काढलेला आहे. पानांवरती वरचेवर स्प्रे करायची आणि मी पुसून घेत होते, पण ते स्प्रे पुसणं आणि व्यवस्थित खळखळीत धुणं याला थोडासा फरक असतो. आता हे वरती घेऊन जाणार आहे. आता हे जे मी सगळं घेऊन चालले ह्याला काय आज हात लावणार नाही, कारण आज मला पहिला जाळी काढायची आहे. कारण दोन तीन दिवस झालं सतत सतत डोक्यात त्या जाळ्या बघून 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 असा विचार होत होता की यांना कधी काढायचं कधी काढायचं. माझं एक आहे की एकदा माझ्या डोक्यात आलं की आलं, आणि एकदा नाही डोक्यात आलं की कोणी किती पण सांगू दे, म्हणजे ते म्हणतात नाही की आपल्या स्वतःच्या हिशोबानं, मग ते काम कमी असू दे नाही तर जास्त असू दे, लगे हात मी मशीन पण जी आहे ती लावून घेतलेली आहे. मला एक कमेंट होती की तू वर खाली किती वेळा करते, त्याला काय माप नाही आहे, दिवसातून दहा वेळासुद्धा होतं. आता मध्यंतरी तुमचे दादा वगैरे वरती झाडं वगैरे लावत होते त्यावेळेला माझ्या फेऱ्या भरपूर होत होत्या. आणि एवढं मात्र आहे की तो एक चांगल्या प्रकारे व्यायाम असतो, पण जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त वर खाली होतं त्यावेळेला मात्र पाय भरून होतात. पण ते सवयीचा परिणाम आहे. सवय जर लागली तर सांगते शरीराला प्रत्येक गोष्टीची सवय लागते, अगदी छोटे असू दे मोठे असू दे, पण सवय जर नसेल तर अजिबात सवय लागत नाहीये. माझं हे सुरू असताना आईचा फोन आला गावावरून आणि ती सांगायला लागली की आजीची तब्येत जी आहे ती थोडीशी अजून बिघडलेली आहे आणि कदाचित तिला रक्त वगैरे चढवावं लागेल. तिचं आणि मामाचं काय काय बोलणं झालेलं होतं, त्यात तिची पण तब्येत बरी नाही आहे. तिची पण तब्येत म्हणजे कणकणी आहे, दुखणं आहे. त्यात आजीकडे जायचं म्हणलं तर मग घरी कोण नाही, बाबापाशी वगैरे असं काय काय चाल चालू होतं. ती खूप साऱ्या गोष्टी सांगत होते. बघा ना, म्हणजे असं टेन्शन जे असतं ना ते थोडंसं कमी होतं, पुन्हा थोडंसं वाढतं. आता तिला आणि पुन्हा रक्त चढवायचं वगैरे, आता थोडंसं बरं होतं, थोडंसं खाते पिते. पण डॉक्टर म्हणतात की ह्या ह्याच्यामध्ये तिनं बऱ्यापैकी न खाल्ल्यामुळे शरीरामध्ये रक्त जे आहे ते कमी झालेलं आहे. बघूया आता काय होते. रक्त जर चढवायचं असेल तर त्यावेळेला मी पण जाणार आहे. माझे काय असेल ती मदत होईल न होईल आता ते पुढच्या हिशोबानं आहे, पण बघूया. आता ही अपडेट तुम्हाला का देते, तुमच्या कमेंट असतात ना की आजीची तब्येत कशी आहे, म्हणजे आहे पण नाही पण अशा हिशोबानं आहे. मग तेच तिच्याशी गप थोडंसं बोलले मी, तिला पण सांगितलं दवाखान्यात वगैरे तू जाऊन ये. आणि आता ह्या ह्याच्यात मी बाहेर पडायची म्हटलं तर जस्ट तोंडावर आता ज्या तिमाहीच्या क परीक्षा आहेत त्या आलेल्या आहेत मुलांच्या, त्यामुळे मला अवघड झालेलं आहे की जायचं कसं जायचं काय जायचं. बघूया आता ते वेळेनुसार मी ठरवणार आहे, पण अजून एक तरी चक्कर मी टाकून येणार आहे.
कोहळा जो आहे ना तो मी बांधून जवळजवळ वर्ष झालं. वर्ष म्हणजे या घरात आल्यानंतरचा तो पहिला कोहळा आहे. मला काल कमेंट आली त्याच्यावर बोलेन. कोहळा जो आहे तो उष्णतेच्या ठिकाणी जर बांधला तर खराब होतो. मा मान्य आहे, लोक म्हणतात की बाबा हा निगेटिव्हिटी असेल असं तसं. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी सांगते. या घरामध्ये आता तो आल्यानं बांधलाय, बऱ्याच जणींनी माहीत आहे, बऱ्याच जणींनी जसं सांगितलं तसं लाल कपड्यामध्ये वगैरे आम्ही बांधलाय. अजूनही त्याला काही झालेलं नाही, अगदी कडकडीत व्यवस्थित आहे. पण आधीच्या घरी मी अनुभव घेतलेले आहेत. पत्रा होता वरती, त्याच्या खाली सिलिंग होतं, पण तेवढी हीट जास्त मारत होतं. तर तिथे कमीत कमी सहा महिने ते वर्षाला कोहळा जो आहे तो खराब होत होता. ज्यांच्या कमेंट आहेत की माझा कोहळा खराब होतोय, एक तर तुमच्यात उष्णता आहे का तिथं बघा, नसेल तर मग आता हे जे म्हणतात निगेटिव्हिटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी ज्या आहेत आपण मानण्यावरती आहे, बऱ्याच गोष्टी न मानण्यावरती आहे. जसं आता कमेंट होतं की अंगठीबद्दल सुद्धा, की ताई तुझ्या हातातली अंगठी जी आहे ते ते त्याच्याबद्दल माहिती दे. मला त्यांनी सजेस्ट खूप दिवसापूर्वी केलेलं होतं, अगदी त्या घरात होती तेव्हाच त्यांनी मला सजेस्ट केलेलं की अमुक अम अंगठी, कारण राहू जे असतात ना ते राहूची अंगठी आहे, ते कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये कुठल्या तरी ह्याच्यात असल्यानंतर त्या गोष्टींचं काहीतरी करावं लागतं असं भरपूर सारं त्यांनी काय काय सांगितलेलं होतं. मला प्रॉपर माहीत नाही, पण ते बघून त्यांच्या सल्ल्यानुसारच घातलेलं आहे. आता काही जणांचं म्हणणं आहे की पहिला आधीचा जो हातातला स्टोन आहे त्याचा काय अनुभव आहे का? हो, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बघून घातलेल्या आहेत, विचारून घातलेल्या आहेत. असाच कुठला खडा घेतला आणि घातला असं नाही. तिसरी गोष्ट, कोणताही स्टोन असू दे, मला वाटत नाही की तो ओरिजिनल असेल, म्हणजे माझ्या हातातला. का सांगते मी, दोन तीन हजारामध्ये ओरिजिनल खडे येतील असं मला म्हणजे मान्य नाही आहे. पण शेवटी म्हणतात ना की ओरिजिनल असो नसो, कुठलीही गोष्ट जर आपण मनापासून विश्वास ठेवून जर घातली तर मला वाटतं की ती ओरिजिनल असो किंवा नसो, आपला आत्मविश्वास जो आहे तो आपल्याला चांगलं आणि पॉझिटिव्हच फळ देत असतो. जी वरचेवर येणारी कमेंट ती म्हणजे अशी कमेंट होती की ताई आमची सुपारी जी आहे घरासाठी ठेवलेली ती कोण कोण म्हणते माझे हरवलेले आहे, कोण म्हणते माझी कुठं गेलेलीच आहे, सापडत नाही, आता मी पुन्हा पूजू का? तर आता जोपर्यंत गणपती बाप्पा येत नाही तोपर्यंत तुम्ही पूजू शकत नाही. त्या असंच नाही की बाबा घ्यायची कुठली पण पूजा नाही, जेव्हा गणपती येतील ना त्यावेळेला पुन्हा ती सुपारी ठेवा आणि पुन्हा तुम्ही वर्षभर पूजा करा. आता ते ज्यावेळेला मला कमेंट येतात की ताई मी हा उपाय केला, आता उपाय छोटा असतो, मी जसं मगाशी पण म्हणलं अंगठीवरून की कशानं काय होतं याच्यापेक्षा आपण ठेवलेल्या विश्वासानं सगळं होतं. तर तसंच ते छोटंसं ह्याला जो मी एक विश्वास ठेवलेला होता, मी तुम्हाला माहिती आहे की हे उपाय तापाय वगैरे असल्या गोष्टी मी जास्त करत नाही ना मानत नाही, पण छोटे छोटे काही जे असतात जे मला पटतात आणि मी त्याच्यावर जेव्हा विश्वास ठेवून केलेला आहे त्यावेळेला त्या माझ्या गोष्टी बऱ्याचशा पूर्ण झालेल्या आहेत, तर तेच मी तुम्हाला शेअर करत असते. तिथे मनाचा जो विश्वास असतो ना तो विश्वास असतो त्यामुळे ते घडलेलं असतं. तसंच तुमच्या आयुष्यात जर काय होत असेल किंवा कधी होत नसेल तर लक्षात ठेवा की थोडंसं विश्वास जो आहे ना तो मनापासून जर ठेवला तर होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका. ज्यांचे झालेले आहेत त्यांना सांगेन की मनापासून आभारी, तुम्ही ती अपडेट माझ्यापर्यंत पोहोचवता की अमुक गोष्ट झाली. मलाही छान वाटतं की तुमच्या ज्यावेळेला अशा कमेंट येतात त्यावेळेला. आता दिवसभराचं काम करत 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 हे टायमिंग आलेलं होतं. सकाळपासूनचा जो आज हात सुरू होता ना तो अक्षरशः रात्री बाराला थांबलेला होता.
सुरूच होतं, पण मनाचं समाधान एवढं मिळालं की जाळ्या जळमट्या सगळ्या काढल्या. घर जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ केलं, कारण खूप दिवसाचा माझा गॅप पडलेला होता. आता जसं गौरी गणपतीचे सण आहेत ना, त्यावेळेला मी एक प्रॉपर क्लिनिंग केलेली, त्याच्यावर मी आज व्यवस्थित केलेले आहे. असो, व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.